नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. प्रणव आज खूप खुश होता. फायनली त्याला त्याच्या बजेटमध्ये एक रूम मिळाली होती. फक्त 3000 भाडे आणि आजकालच्या जमान्यात तेही मुंबईत. तो गावाहून मुंबईला आला होता. तिकडे गावी आई बाबा दोघेच होते. प्रणवला मुंबईमध्ये एका सॉफ्टवेअर कंपनीत जॉब लागला होता. तो राहायला घर शोधत होता आणि तेही बजेटमध्ये, कारण सुरुवातीला पगार कमी होता. या साहेब, तुमचीच वाट बघत होतो, एजंट प्रणवला म्हणाला. प्रणव एजंटच्या मागे बसला आणि ते दोघं एका चाळीसदृश इमारतीच्या इथे येऊन पोचले. एरिया थोडा मेन रोडच्या बाहेर होता. आजूबाजूला मोठमोठ्या इमारती होत्या आणि त्याच्या मधोमध ही एक जुनी इमारत. तिथं बऱ्याचशा खोल्या बंद होत्या आणि ज्या घरात लोक राहत होते ते पण बरेचसे वृद्ध लोक होते. दुसऱ्या मजल्यावर फक्त एक रूम होती, जिथं काही कॉलेजची मुलं राहताना दिसत होती. ते दोघे पायऱ्यांवरून तिसऱ्या म्हणजे इमारतीच्या शेवटच्या मजल्यावर आले. त्या मजल्यावरच्या सगळ्यात कोपऱ्यातल्या रूम समोर आले. एजंटने किल्ली लावून कुलूप उघडले आणि लाईट लावली. 10 बाय 10ची ती रूम जुन्या काळात असलेल्या चाळीमधली घरांची आठवण करून देत होती. जुन्या फरशा, जुनी लाकडी दरवाजा आणि एक खिडकी. वर पत्रा असलेलं छत. पत्र्याला पडलेल्या एका छोट्या बिळातून एक कवडसा आत येत होता. हे बघा साहेब, ही तुमची रूम. टॉयलेट बाथरूम जोडून आहे. पाण्याचं काही टेन्शन नाही. बाकी काय बी तकलीफ नाही. भाडं फक्त 3000, डिपॉझिट 0, एजंट म्हणाला. प्रणवला इतक्या कमी रेंटमध्ये रूम मिळणार होती, त्यामुळे तो खुश होता. चालेल, हे घ्या 6000 रुपये, 2 महिन्यांचं भाडं. मला रूम आवडली. मी आज संध्याकाळी सामान घेऊन शिफ्ट होतो. पण हे लाकडी कपाट कोणाचं आहे? त्या रूममधल्या कोपऱ्यातल्या लाकडी कपाटाकडे बघून प्रणव म्हणाला. काय नाही साहेब, हे आधीच्या भाडेकरूचं आहे. भाडं न देताच गायब झाला, पण हे कपाट इथंच ठेवून गेला. तुम्हाला पाहिजे तर तुमचं सामान ठेवू शकता, काय प्रॉब्लेम नाही. हा पलंग पण त्यांचाच, तुम्ही खुशाल वापरा, एजंट बोलला. ठीक आहे, thanks, Pranav म्हणाला आणि ते दोघे लॉक करून निघून गेले. प्रणव आज कंपनीतून लवकर निघाला. तो सध्या राहत असलेल्या रूमवर आला. सामान म्हणजे काय फार नव्हतं, 2 बॅग होत्या, त्यात कपडेच होते. ते घेऊन तो त्याच्या नवीन रूमकडे निघाला. रिक्षा पकडली, त्या इमारतीसमोर येऊन पोचला. पैसे देऊन रिक्षा सोडली आणि पायऱ्यांवरून चालत तो त्या रूमसमोर येऊन पोचला.
किल्ली त्याने सकाळीच घेतली होती. लॉक उघडून रूममध्ये पोचला. लाईट लावली. बॅगमधून कपडे बाहेर काढून तो त्या कपाटात ठेवू लागला. कपडे आत ठेवून तो मागे वळणार तेवढ्यात त्याची नजर त्या कपाटाच्या आतल्या तिजोरी सदृश कप्प्याकडे गेली. त्याने त्या कप्प्यात हात घालून पाहिलं की काही आहे का. त्याच्या हाताला एक कॅमेरासारखी वस्तू लागली. त्याने ती बाहेर काढली. तो कॅमेराच होता. त्या कॅमेऱ्यावर एक शब्द लिहिला होता, डायरी. त्याने तो कॅमेरा बेडवर ठेवला आणि कपडे बदलून तो जवळच्याच एका हॉटेलात जेवायला गेला. जेवण करून तो आला तेव्हा 9:30 वाजले होते. थोडा वेळ आईशी फोनवर बोलून तो झोपायची तयारी करू लागला. बेडवर आडवा झाला पण झोप येत नव्हती. त्यातच त्याला आठवला तो कॅमेरा. झोप येत नाहीये, बघूया कॅमेरामध्ये काय आहे. प्रणवने स्वतःशीच विचार करून कॅमेरा काढला. कॅमेरा चालू केला. त्यात एक फोल्डर होता. त्यात जवळपास 4 व्हिडिओ होते. त्यातला एक व्हिडिओ चालू झाला. त्यात एक मुलगी होती. नवीनच लग्न झाले असावे अशी दिसत होती. ती व्हिडिओ कॅमेऱ्यातून स्वतःचाच व्हिडिओ काढत होती, जसं की आपण दिवसाच्या घटनांची डायरी लिहितो. मी खूप खुश आहे. काल आम्ही या घरात शिफ्ट झालो. विवेक खूप प्रेम करतो माझ्यावर. आम्ही पळून आलोय घरच्यांपासून, पण ते आम्हाला माफ करतील लवकरच. विवेकबद्दल काय सांगू? त्याला कालच नवीन जॉब मिळालाय. खूप मेहनत करून 2 वर्षात नवीन फ्लॅट घ्यायचा म्हणतोय. असे सर्व बोलून तिने कॅमेरा बंद केला. पण एक गोष्ट प्रणवच्या नजरेला पडली, ती म्हणजे व्हिडिओ बंद होताना एक बाई त्या मुलीच्या मागून चालत गेली. तिची एक हलकी झलकच त्याला त्या व्हिडिओमध्ये दिसली. कदाचित कामवाली असेल, त्याने अंदाज लावला. मग त्याने दुसरा व्हिडिओ लावला. तो व्हिडिओ बहुतेक तिने पहिल्या व्हिडिओच्या 2-3 आठवड्यानंतर शूट केला असावा. या व्हिडिओत ती थोडी टेन्शनमध्ये दिसत होती. मला वाटत होतं की या घरात मी आणि विवेक आम्ही दोघेच राहतो, पण मला आता असं जाणवतंय की इथं अजूनही कोणीतरी आहे. बहुतेक एक स्त्री. जेव्हा जेव्हा विवेक घरी नसतो तेव्हा तिचं अस्तित्व जाणवू लागतं. मला भीती वाटायला लागलीय. पण सध्या विवेकची कमाई कमी आहे. आम्हाला दुसरं घर नाही परवडणार, इतकी ऐपत नाहीये. त्यामुळे मी त्याला काही बोलले नाहीये अजून तरी. एवढं बोलून तिने कॅमेरा बंद केला. तो व्हिडिओ बघून प्रणव थोडासा बिथरला, कारण तो त्याच रूममध्ये राहत होता आणि एकटा होता. पण त्याने फार विचार करायचं टाळलं आणि कॅमेरा बंद करून झोपला.
त्याला गाढ झोप लागली होती. रात्रीचे जवळजवळ 3:30 वाजले होते. रूममध्ये पूर्ण अंधार होता. फक्त खिडकीतून रस्त्यावरच्या लाईटचा हलकासा प्रकाश आत येत होता. त्याला तहानेने जाग आली. त्याने हळूहळू डोळे उघडले आणि त्याच्या अंगावर सरकन काटा आला, कारण त्याच्यासमोर एक केस मोकळे सोडलेली मध्यम वयाची बाई त्या रूममध्ये एरझाऱ्या घालत होती. तिचा चेहरा दिसत नव्हता. ती रूमच्या एक टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत चालत जात होती आणि मग परत वळून दुसऱ्या टोकाकडे हळूहळू चालत येत होती. तिला बघून जोरात किंचाळावं असं त्याला वाटलं, पण आवाज फुटलाच नाही. त्याचं शरीर स्तब्ध झालं, जणू कोणीतरी त्याला जखडून ठेवलं होतं. त्याने भीतीने डोळे बंद केले आणि पुढचा अर्धा तास तो तसाच डोळे मिटून चुपचाप पडून राहिला. 5 वाजले तसे बाहेर थोडी वर्दळ सुरू झाल्याचे आवाज ऐकू येऊ लागले आणि त्याने हळूहळू डोळे उघडले. रूममध्ये आता तो एकटाच होता. ती बाई कुठेच नव्हती, पण भीतीमुळे तो उठला नाही. सकाळी 7पर्यंत तसाच भीतीच्या छायेत तो त्या बेडवर पडून होता. सकाळी उठून त्याने दार उघडलं. त्याने कॅमेरा चालू केला, कारण त्याला काल रात्री जे दिसले ते खरं होतं की भास हे समजून घेण्याकरता त्याला बाकीचे 2 व्हिडिओ बघणं गरजेचं होतं. त्याने तिसरा व्हिडिओ चालू केला. त्यात ती मुलगी एकदम वेगळीच दिसत होती आणि खूप डिस्टर्ब दिसत होती. ती आज माझ्या समोर आली. ती खूप भयंकर दिसत होती. तिचा चेहरा, कसला चेहरा, काय वर्णन करू. विवेक कामावर गेला की ती येते. कुठून येते माहीत नाही. येते आणि माझ्यासमोर बसून माझ्याकडे बघत राहते. मध्येच हसू लागते आणि एकदम रडू लागते. काही बोलत नाही. मी विवेकला काल सगळं सांगितलं, पण तो हसू लागला. विश्वास नाही ठेवला त्याने. मी खूप जोर देऊन सांगितले तर मला एका मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन गेला. त्यांनी गोळ्या दिल्या, मी घेतल्या. पण रात्रीच ती परत आली आणि यावेळी मला म्हणाली, चल, खूप एकटी आहे मी, पण आता तू आली आहेस तर तुला मी घेऊनच जाईन इथून, असं माझ्या कानात पुटपुटली आणि गेली. मी आज सांगणार आहे विवेकला की इथे नाही राहणार मी, असं म्हणून ती मुलगी रडू लागली आणि कॅमेरा बंद झाला. म्हणजे मी जे बघितलं ते खरं होतं. ती बाई खरंच या घरात आत्मा आहे. एकीकडे त्याला भीती वाटू लागली होतीच, पण दुसरीकडे हा पण विचार होता की जायचं कुठे, ना कोणी मित्र ना कोणी नातेवाईक. द्विधा मनस्थितीत त्याने सिगरेट पेटवली आणि नकळत त्याने शेवटचा व्हिडिओ चालू केला. तो व्हिडिओ चालू झाला. ती मुलगी विचित्र अवतारात त्या कॅमेरासमोर बसली होती. केस मोकळे, निस्तेज चेहरा. हा बहुतेक शेवटचा व्हिडिओ आहे माझा. मला शेवटी कळलंय की ती कुठून येते. ती येते एकटीच, पण जाताना कोणाला ना कोणाला बरोबर घेऊन जाते. ती काल रात्री आली आणि जोरजोरात हलवून तिने मला उठवलं.
चल माझ्याबरोबर, मी एकटी नाही जाणार. आज कोणाला तरी घेऊन जाणार माझ्याबरोबर. मी ओरडत उठले. विवेक पण उठला आणि त्यालाही ती दिसली. तो चकित झाला. तिने माझा हात पकडला होता. विवेक तिला शिव्या देत होता. सोड माझ्या बायकोला म्हणत त्याने तिला ढकललं, पण ती जागची हलली नाही. आणि मग तिने माझा हात सोडला आणि विवेकला ओढत ओढत घेऊन गेली. मी पाहिलं तिला त्याला घेऊन जाताना. काही नाही करू शकले. आक्रोश करत राहिले फक्त. आता मी स्वतःला संपवत आहे, पण हा कॅमेरा जर कोणी पाहत असेल तर कृपा करून या क्षणी इथून निघून जा, कारण ही रूम म्हणजे मृत्यूचं दार आहे. असं म्हणून तिने आपल्या मनगटावरून धारदार सुरी फिरवली आणि खुर्चीवरून खाली पडली. कॅमेरा रेकॉर्डिंग चालूच होते आणि काही क्षणातच ती विचित्र स्त्री कॅमेरासमोर आली आणि विक्षिप्तपणे हसू लागली. तिचा चेहरा म्हणजे फक्त दोन डोळे होते. नाक, तोंड, कान असे कोणतेच अवयव नव्हते. चेहरा म्हणजे फक्त दोन डोळे असलेला मांसाचा गोळा होता आणि पांढरी साडी, त्यावर मोकळे सोडलेले केस. प्रणवने व्हिडिओ बंद केला आणि घाईघाईने ते लाकडी कपाट उघडून बॅग बाहेर काढली आणि कपडे भरू लागला. तेवढ्यात त्याच्या खांद्यावर एक थंड स्पर्श जाणवला. त्याने दचकून मागे पाहिलं तर तीच भयानक बाई त्या कपाटातून बाहेर आलेली होती. तो मोठ्यांदा ओरडला, पण तिच्या ताकदीसमोर प्रणवचं काहीच चाललं नाही. ती ओढत ओढत त्याला त्या लाकडी कपाटात घेऊन गेली. त्याची फक्त एक जोरदार किंकाळी बाहेर आली. खरं तर ते कपाटच काळ्या दुनियेचं दार होतं. प्रणवने डोळे उघडले. डोकं जड झालेलं होतं. आजूबाजूला पूर्ण अंधार होता. काहीच दिसत नव्हतं. तो उठून बसला. डोळे आता त्या अंधाराला सरावले होते. त्याने आसपास पाहून अंदाज घेतला की कोणी आहे का, पण कोणाच्या असण्याची कोणतीच शक्यता नव्हती. तो थोडासा भानावर आला आणि त्याने आठवण्याचा प्रयत्न केला. मग त्याला आठवलं की ती भयान स्त्री त्याला त्या कपाटात ओढत घेऊन आली आणि मग पुढे सगळंच अंधुक होत गेलं. तो उठून उभा राहिला आणि चालू लागला. त्याला प्रकाशाच्या किरणांची चाहूल लागली. लांब एका दरवाजाच्या फटीतून हलकासा प्रकाश दिसत होता. तो आता वेगाने त्या दरवाजाजवळ येऊ लागला आणि त्याला त्याच्या मागे कोणीतरी येत असल्याचा आभास होऊ लागला. पण मागे वळून न बघता तो त्या दरवाजाकडे पळत सुटला आणि अचानक कोणीतरी वेगाने त्याच्या बाजूने पळत पुढं गेल्यासारखं वाटलं. एक मध्यम वयाचा पुरुष वेगाने त्याच्या पुढे पळत होता. प्रणव त्या दरवाजाजवळ पोचला, पण तिथे कोणीच नव्हतं. प्रणवला घाम फुटला, पण कसाबसा त्याने दरवाजा उघडला आणि बाहेरचं दृश्य पाहून त्याला धक्का बसला, कारण तो त्या चाळीच्या इमारतीतूनच बाहेर आला होता.
हे त्याच्या लक्षात आलं. तो त्या इमारतीसमोर उभा होता. मी बाहेर कसा? पण ती इमारत खूप भयान दिसत होती. जो प्रकाश त्याला आत दिसत होता तो एका स्ट्रीट लाईटचा होता. इमारत पूर्णपणे ओसाड भकास दिसत होती. आजूबाजूच्या मोठ्या इमारती आता तिथे दिसत नव्हत्या. एक मोकळं ओसाड रान होतं त्या इमारतीच्या आजूबाजूला आणि मुख्य म्हणजे तिथे रात्र होती. तो चक्रावून त्या इमारतीकडे बघत होता. काय चाललंय हे? कुठे आहे मी? आणि ही बिल्डिंग अशी कशी झाली? आणि बाजूच्या मोठमोठ्या इमारती कुठे गेल्या? त्याने आजूबाजूला पाहिले. त्याला एक रस्ता इमारतीच्या गेटबाहेर जात असलेला दिसला. तो त्या रस्त्याने चालू लागला. तो चालत होता. अचानक त्याला जोरजोरात रडण्याचे आवाज येऊ लागले. तो आवाजाच्या दिशेने बघू लागला. रस्त्याच्या लगत 4 ते 5 म्हाताऱ्या बायका त्याला दिसल्या. एका रांगेत बसून त्या जोरजोरात रडत होत्या. छातीवर दोन्ही हात आपटून आक्रोश करत होत्या. प्रणवला ते दृश्य पाहून घाम फुटला. त्यांचे कपडे एकसारखे होते, पांढरे. हळूहळू प्रणव त्यांच्या जवळून जाऊ लागला आणि त्या सगळ्या आता त्याच्याकडे विकृत नजरेने बघू लागल्या. त्यांचं रडणं थांबलं आणि त्या स्तब्ध होऊन प्रणवकडे बघत होत्या. प्रणवने त्यांच्याकडे बघायचं टाळलं आणि तो समोर बघून चालू लागला. त्यानंतर त्या बायका अचानक जोरजोरात विक्षिप्तपणे हसू लागल्या. त्यांचं ते हास्य प्रणवच्या अंगावर काटा आणत होतं. तो पळत सुटला. पळत पळत तो खूप पुढे आला. त्याला धाप लागली. तो पोटात वाकून उभा राहून थोडा दम खाऊ लागला. श्वास नॉर्मल झाल्यावर तो भानावर आला. त्याने आजूबाजूला पाहिलं. तो परिसर त्याच्या ओळखीचा होता. अरे, हा तर म्हात्रे चौक दिसतोय. तो चौक निर्मनुष्य होता. तिथे कोणीच नव्हतं. रिक्षा स्टँडवर एक रिक्षा उभी दिसत होती. प्रणव त्या रिक्षाजवळ आला. रिक्षेत कोणी नव्हतं. प्रणव पुढे जाऊ लागला. साहेब, कुठे जायचंय? अचानक मागून त्याला कोणीतरी आवाज दिला. प्रणव दचकला. मागे वळून पाहतो तर त्या रिक्षात एक माणूस होता. खाकी शर्ट पॅन्ट आणि खिशावर बिल्ला. आता तर इथे कोणी नव्हतं. तुम्ही कसे आलात अचानक? प्रणवने विचारलं. अहो, मी होतो, तुम्हाला पाहिलं मी. बोला, कुठे जायचं? त्याने विचारलं. कुठे नाही, पण मला काही विचारायचं आहे तुम्हाला. प्रणव त्याला काही विचारणार तेवढ्यात त्याला लांबून कोणतरी येत आहे असं वाटलं. त्याने नीट पाहिलं तर तिकडून 6 ते 7 विचित्र दिसणारी बाया माणसं पळत येत होती. सगळ्यांचे कपडे मळलेले होते.
कपडे रक्ताने माखलेले होते आणि ते हसत होते, मध्येच रडत होते. त्या सगळ्यांच्या नजरा प्रणववर खिळलेल्या होत्या. साहेब बसा पटकन, नाहीतर तुमचं काही खरं नाही, रिक्षावाला म्हणाला. प्रणव पटकन बसला. रिक्षा चालू झाली. वेगाने रिक्षा पुढे जात होती आणि ती लोकं मागे पडत चालली होती. प्रणवचं हृदय तोंडाशी आलं होतं. तो रिक्षातून मागे पाहत होता. ती सगळी पिशाच्च आहेत, तुमच्या मागावर आहेत, तो रिक्षावाला म्हणाला. माझ्या मागावर? माझ्या एकट्याच्या? प्रणवने विचारलं तेव्हा तो रिक्षातून मागे वळून पाहत होता. त्यानंतर त्याने मान आत घेतली आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण रिक्षावाला त्याच्या सीटवर नव्हता. रिक्षा आपोआप चालली होती. हो, तुझ्याच मागावर आहेत ते. रिक्षावाला आता प्रणवच्या बाजूला बसला होता. घाबरू नको, मी पण मेलेलो आहे, पण तू जिवंत आहेस. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो मी, असं म्हणून तो बोलू लागला. आता तू जिथे आहेस ते मृत्यू आणि जीवन यांच्यामधलं जग आहे. जे लोक अपघात, हत्या, आत्महत्या यामुळे मरतात आणि ज्यांच्या इच्छा अपुऱ्या राहतात त्यांचे आत्मे भटकंती करत राहतात. त्याच मुक्ती न मिळालेल्या लोकांची ही दुनिया आहे. तू इथे मृत्यू न होता आलास, त्यामुळे हे सगळे पिशाच तुला मारायला तयार बसलेत. इथून तुला जर परत जायचं असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे इथे कायम रात्र असते. या जगाची दारं फक्त एक मिनिटासाठीच उघडतात आणि त्याला इथे 0 मिनिट म्हटलं जातं. 0 मिनिट म्हणजे त्यावेळी सूर्याचा पहिला किरण पृथ्वीवर पडतो. त्या 0 मिनिटच्या वेळी तू ज्या मार्गाने या दुनियेत आलास त्या मार्गाने परत जाऊ शकतोस. म्हणजे ते लाकडी कपाट, प्रणव बोलला. होय, पण एक लक्षात ठेव, जर तू तो क्षण गमावलास तर मग पुढचे 24 तास इथेच अडकून बसशील. मग आता किती वेळ आहे 0 मिनिट येण्यासाठी? प्रणवने विचारलं. अजून वेळ आहे 2 तास, तो रिक्षावाला म्हणाला आणि रिक्षा अचानक थांबली. काय झालं? माझी हद्द इतकीच होती. तू आता जा त्या इमारतीकडे, पण लक्षात ठेव, ती वाट इतकी सोपी नाहीये. भयंकर भयंकर प्रकार होतील. आता इथून तू तुझा तुझा आणि मागे वळून बघू नकोस. प्रणव खाली उतरला आणि मागे न बघता पुढे चालू लागला. तो भीतीने थरथर कापत त्या इमारतीकडे निघाला. लांबून ती इमारत त्याला खूप भयान वाटत होती. जणू ती त्याला बोलवत होती की ये, मला तुझा बळी हवाय. प्रणव बोलत होता. त्याने थोडं पुढे पाहिलं तर त्याला एक 3-4 वर्षांचं मूल रस्त्याने मधून हळूहळू चालत चाललेलं दिसलं. प्रणवला समजलं होतं की ते पण काहीतरी भुताटकीचंच प्रकरण आहे. पण तो मागे फिरू शकत नव्हता, कारण त्याला 0 मिनिट मिस करायचं नव्हतं. त्याने आता त्या भयान इमारतीकडे चालायला सुरुवात केली. घामाघूम झालेला प्रणव खरं तर खूप घाबरला होता.
आजूबाजूला मोकळं रानमध्ये छोटा रस्ता, गुडूप अंधार आणि समोर दिसत असलेली ती भयान इमारत. ते मुलं रस्त्याच्या एका बाजूहून दुसऱ्या बाजूला जात होतं, मग पुन्हा दुसऱ्या बाजूहून पहिल्या बाजूला येत होतं. प्रणव आता हळूहळू त्या मुलाच्या जवळ आला होता आणि अचानक ते मूल थांबलं आणि मागे वळलं. त्याचा चेहरा पाहून प्रणवची बोबडीच वळली, कारण ते लहान मूल नसून तो एक म्हातारा होता. त्याचा चेहरा म्हाताऱ्याचा होता, पण संपूर्ण शरीर लहान मुलाचं होतं. तो वळून प्रणवकडे पाहू लागला आणि मोठमोठ्यांदा किंचाळून रडू लागला. तो पळत प्रणवकडे येऊ लागला तसा प्रणव मागे फिरला आणि भीतीने पळू लागला. पळत पळत तो आता रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात शिरला. तो म्हातारा आता बराच मागे राहिला होता. पळत पळत प्रणव आता त्या मोकळ्या रानाच्या मध्यभागी आला. तिथूनही त्याला ती मनहूस इमारत दिसतच होती. त्याने मागे वळून पाहिलं आणि त्याची दातखिळीच बसली. तो म्हातारा मागून पळत प्रणवकडे येताना दिसला. प्रणवने आजूबाजूला नजर फिरवली आणि समोरच त्याला एक पडीक असं घर दिसलं. तो त्या म्हाताऱ्या पिशाच्यापासून वाचण्यासाठी त्या पडीक असलेल्या घरात शिरला आणि एका कोपऱ्यात लपून बसला. एका तुटलेल्या कठड्याच्या आडून तो त्या म्हाताऱ्यावर नजर ठेवून होता. त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तो म्हातारा आता त्या पडीक घराच्या जवळ आला. प्रणव त्याला कुठे दिसला नाही, त्यामुळे तो खूप चिडला आणि विचित्र आवाज काढून किंचाळू लागला. हळूहळू तो बुटका म्हातारा रूप बदलू लागला. त्याचं रूपांतर एका पांढऱ्या पिशाच्यामध्ये झालं. पूर्णपणे पांढरा, लाल डोळे, अंगावर एक पण केस नाही, हातापायाच्या काड्या, इतका भयानक दिसत होता की बघूनच एखादा मरून जाईल. ते पिशाच आता चित्र विचित्र आवाज करत तिथून निघून गेलं. प्रणवच्या जीवात जीव आला आणि इतक्यात त्याच्या कानावर कसला तरी आवाज पडला. तो आवाज त्या पडीक घराच्या आतल्या बाजूने येत होता. प्रणवने मदत मिळेल या हिशोबाने त्या आवाजाचा वेध घेतला. तो दबक्या पावलाने आतल्या बाजूस येऊ लागला, पण अचानक तो आवाज बंद झाला. पण तरीही प्रणव आतल्या बाजूला असलेल्या त्या शेवटच्या रूमजवळ आला. अतिशय पडीक अशी ती रूम त्याने बाहेरून पाहिली आणि त्याने त्या खोलीत प्रवेश केला, पण तिथे कोणी नव्हते. तो पुन्हा बाहेर येण्यासाठी वळला तसे अचानक रूममध्ये लाईट चालू बंद चालू बंद होऊ लागली आणि भीतीने त्याची पाचावर धारण बसली. कारण खोलीच्या प्रवेशद्वारा शेजारच्या कोपऱ्यात एक मध्यम वयाची बाई अंग चोरून बसली होती. रक्ताने माखलेला चेहरा, मळलेले कपडे, ती हुंदके देत रडत होती. इतक्यात तिच्या रडण्यात अजून काही रडण्याचे आवाज एकत्र झाले आणि प्रणवने पूर्ण रूममध्ये नजर फिरवली आणि तो भीतीने स्तब्ध झाला. कारण आता त्या खोलीत जवळजवळ 10 तशाच बाया भिंतीला अंग चोरून बसून रडत होत्या.
प्रणव क्षणभरात भानावर आला आणि त्या खोलीतून बाहेर पळाला. तो आता त्या पडीक घराच्या बाहेर आला आणि पुन्हा त्या माळरानातून मुख्य रस्त्याकडे पळू लागला. तो पळत पळत मुख्य रस्त्यावर आला. रस्ता पूर्णपणे सुनसान होता. आता त्याच्या चालण्याचा वेग खूपच कमी झालेला होता. हळूहळू तो एक एक पाऊल टाकत होता. अचानक त्याची नजर समोर गेली. समोरून एक अंत्ययात्रा येत होती. चार लोकांनी तिरडी खांद्यावर घेतली होती, पण त्या लोकांचे चेहरे नीट दिसत नव्हते. आता हळूहळू ती अंत्ययात्रा प्रणवजवळ येऊ लागली आणि तो त्या लोकांचे चेहरे पाहून चक्रावून गेला, कारण ती चारही माणसे एकसारखीच दिसणारी होती आणि जो माणूस तिरडीवर मृत होऊन पडला होता तो पण त्यांच्यासारखाच दिसत होता. त्या चार जणांमधला एक जण रडत होता, एक जण हसत होता, तिसरा जण शांत होता आणि चौथा जण काहीतरी पुटपुटत होता. ती तिरडी घेऊन ते चौघे आता रस्त्याच्या बाजूच्या माळरानात गेले आणि काही क्षणात अदृश्य झाले. भीतीमुळे प्रणवच्या अंगावरून सरकन काटा गेला, पण तो आता त्या इमारतीच्या समोर येऊन पोचला. इमारतीच्या जवळपास कोणी दिसत नव्हतं. तिथे स्मशान शांतता होती. तेवढ्यात त्याच्या मागे कोणीतरी उभं आहे असं वाटलं. त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला. तसा तो दचकून मागे वळला. तू तर तीच आहेस, त्या कॅमेरामधली मुलगी, प्रणव म्हणाला. हो, मीच ती श्रेया. तू तो कॅमेरा बघितला होतास तर तिथून का गेला नाहीस? ती थंडपणे म्हणून गेली. खूप उशीर झाला. तो कॅमेरा बघून मी सामान बॅगमध्ये भरून निघणार होतो, पण ती बाई मला ओढत आत घेऊन आली. अरे मूर्खा, पण परत या इमारतीमध्ये का जातोयस? तिने रागावून विचारलं. प्रणवने तिला घडलेला सगळा प्रकार सांगितला. 0 मिनिटबद्दल पण सांगितलं. अरे तू अडकला आहेस, इथे कोणावर विश्वास ठेवायचा नव्हतास. असं काही नाहीये, इथून मुक्ती वगैरे काही मिळत नाही, मिळतो तो फक्त मृत्यू. असं म्हणून तिने वर बोट दाखवलं. प्रणवने वर पाहिलं आणि त्याचं काळीज तोंडाशी आलं. एका माणसाचा मृतदेह इमारतीच्या दुसऱ्या मजल्याला लटकलेला होता. त्याचे डोळे बाहेर आले होते. जीभ लांब होऊन मानेपर्यंत लोंबत होती. तो बघ माझा नवरा, तो पण इथून बाहेर पडायच्या प्रयत्नात तसाच मेला. इतक्यात मागून आवाज आला, तिचं ऐकू नकोस, ती खोटं बोलते. मुक्तीचा मार्ग त्या कपाटातूनच आहे. त्याने मागे वळून पाहिलं तर तो माणूस जो वर लटकलेला होता तो मागून बोलत होता. प्रणव भांबावून गेला. त्याने तिच्याकडे वळून पाहिलं आणि क्षणभरासाठी त्याच्या हृदयाचा ठोका चुकला. कारण ती श्रेया नव्हतीच. ती तीच बाई होती जी त्याला या काळ्या दुनियेत खेचून घेऊन आली होती. तो घाबरून इमारतीच्या आत पळाला. जिन्यावरून तो पळू लागला, पण तितक्यात त्या लाकडी जिन्याची एक पायरी खचली आणि प्रणवचा पाय त्यात अडकला. दोन हातांनी त्याचा पाय कोणीतरी खालून पकडला आणि ओढू लागला.
प्रणव जोर लावून पाय सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. त्याने जोरात पाय वर ओढला आणि सोडवून घेतला आणि तो वर पळू लागला. तो पहिल्या मजल्यावर आला आणि त्याने पाहिलं की पहिल्या मजल्यावर जिथे मगाशी कोणी नव्हतं तिथे आता बरीच लोकं होती. ती तीच लोकं होती जी त्याला त्या चाळीत राहायला असताना येता जाता दिसली होती. त्याने आता मोर्चा दुसऱ्या मजल्याकडे वळवला. तो पळत पळत दुसऱ्या मजल्यावर आला. तिथे परत तीच माणसे होती. ती सगळी स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहत होती. पण त्याने लक्ष न देता तिसऱ्या मजल्याकडे तो पळत सुटला. तो तिसऱ्या मजल्यावर पोचला. पुढचं दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. त्या पडीक घरात दिसलेल्या त्या बायका छताला उलट्या लटकलेल्या होत्या. त्या कणत होत्या, आम्हाला घेऊन जा, आम्हाला पण घेऊन जा, असं ओरडत होत्या. पण प्रणवने मन घट्ट केलं आणि तो त्या मनहूस रूमकडे आला. रूममध्ये प्रवेश करायच्या आधी त्याची नजर इमारतीच्या बाहेर गेली आणि नरक या शब्दाचा त्याला खऱ्या अर्थाने अर्थ अनुभव आला. इमारतीच्या खाली बरेच पिशाच्च उभे होऊन रडत होते. इमारतीच्या भिंतीवर बरेच पिशाच्च 0 मिनिटच्या मुक्तीच्या क्षणाची आस लावून चढत होते. ती संपूर्ण इमारत त्या पिशाच्चनींनी झाकून गेली होती. त्या इमारतीपासून नजर जाईल तिथपर्यंत फक्त पिशाचच पिशाच दिसत होते. भयंकर चित्रविचित्र आवाज, आक्रोश करत ते 0 मिनिटची वाट पाहत होते. रात्रीचा काळा अंधार आता हळूहळू निळा दिसू लागला. प्रणवने रूममध्ये प्रवेश केला. खूप घाण वास सुटला होता तिथे. अचानक लाईट लागला आणि त्याची नजर रूमच्या छतावर पडली. काही म्हाताऱ्या बायका, पुरुष छताला उलटे लटकून हसत होते. त्याने थरथरत आत प्रवेश केला आणि अचानक लाईट बंद झाली. त्याच्या पायाला काहीतरी अडखळलं आणि तो खाली पडला. अचानक लाईट परत आली. आजूबाजूचं दृश्य किळसवाणं होतं. ती संपूर्ण रूम मृतदेहांनी भरली होती. सडलेले, जळालेले, रक्ताने माखलेले मृतदेह बघून त्याचं मन सुन्न झालं. तो देवाचं नाव घेत उठला आणि त्या कपाटापर्यंत आला. त्याने दार उघडलं आणि त्या कपाटात शिरला. दार बंद केलं आणि काही क्षणातच सूर्याचा पहिला किरण त्या काळ्या जगावर पडला. कपाटाच्या फटीतून त्याने तो प्रखर प्रकाश पाहिला. बाहेरून येणाऱ्या किंकाळ्यांनी त्याचे कान बधीर झाले आणि आपोआपच कपाटाचं दार उघडलं. समोर फक्त आणि फक्त लख्ख प्रकाश होता. त्या प्रकाशामुळे प्रणवचे डोळे दिपून गेले. तो खालीच कोसळला.
ओ भाऊ, उठा. ही काय झोपायची जागा आहे का? झेपत नसेल तर पिऊ नये माणसाने. एक माणूस प्रणवला आवाज देत उठवत म्हणाला. प्रणव डोळे चोळत उठला. भानावर आला. त्याच्या दोन्ही बॅग त्याच्या डोक्याशेजारी होत्या. बाजूला बघितलं तर तो त्या भयंकर इमारतीसमोर उभा होता. पण ती इमारत पूर्णपणे भग्न अवस्थेत होती. उजाड ओसाड पडली होती. तो उठून उभा राहिला आणि त्याने बाजूला बघितलं. ते मनहूस लाकडी कपाट त्याच्यापासून काही फुटावर होतं. अरे, ही जागा बेकार आहे. इथे रात्री लोक फिरकत नाहीत. तू इथे रात्रभर झोपलास? पिला होता का? त्या माणसाने पुन्हा टोमणा मारला. भाऊ, धन्यवाद. सॉरी, मी परत इथे येणार नाही. प्रणवला कळलं होतं की आता त्याला काय करायचं आहे. तो शांतपणे पुढच्या चौकात असलेल्या पेट्रोल पंपवर आला. त्याने पेट्रोल एका बाटलीत घेतलं आणि परत त्या इमारतीसमोर आला. बाजूला नजर फिरवत त्याने ते पेट्रोल त्या लाकडी कपाटावर शिंपडलं आणि खिशातून लायटर काढून ते कपाट पेटवून दिलं. मागे वळून न बघता तो त्या इमारतीच्या गेटमधून बाहेर आला. लाल धूर सोडत ते कपाट जळून खाक झालं. बाहेर चौकात एका टपरीवर येऊन त्याने चहा ऑर्डर केला. चहा घेता घेता त्याची नजर समोर असलेल्या फ्लेक्सवर गेली. द्वितीय पुण्यस्मरण. दुर्दैवी अग्नितांडवात मृत्युमुखी पडलेल्या चाळीतील लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली. खाली बरेच फोटो होते. ते सगळे लोक तेच होते जे त्याला त्या चाळीत दिसले होते. खाली एक थोडा मोठा फोटो होता जो त्या एजंटचा होता ज्याने त्याला ती रूम दिली होती. आशा करते की सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि कथा फक्त मनोरंजनासाठी वाचावी. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.